जत तालुक्यातील करजगी ते बोरगी या रस्त्यावर पूल ओलांडताना वृद्ध गेला वाहून. जत तालुक्यातील बोर नदीला आलेल्या पुरामुळे करजगी ते बोरगी येथील पुलावरून रस्ता ओलांडत जात असताना एक वृद्ध वाहून गेल्याची घटना घडली असून इराप्पा चनबसू अक्कलकोटे, वय वर्षे 70, राहणार करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली असे या वृद्धाचे नाव असून गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता ही घटना घडली असून याबाबत या घटनेची उमदी पोलिसात नोंद झालेली आहे. करजगी बोरगी परिसरात 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पुलावर मोठे प्रमाणात पाणी आल्याने दरम्यान इराप्पा अक्कलकोटे हे शेतातील कामे आटपून करजगी गावाकडे येत होते. त्यांना पुलावरील वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज आला नाही. त्यांनी वाहणाऱ्या पाण्यातून वाट काढत गावाकडे येत असताना पुलाच्या मध्यवर्ती ठिकाणी आल्यानंतर पाण्याचा प्रवाह प्रचंड प्रमाणात वाढला. इराप्पा यांचा पाय घसरला, ते पाण्यात वाहू लागले. दोन्ही बाजूस थांबलेल्या नागरिकांनी त्यांना थांबण्यास सांगत असताना सुद्धा ते पुराच्या पाण्यात वाहून गेले. याशिवाय नागरिकांनी उमदी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत युद्धपातळीवर शोध मोहीम राबविली. यामध्ये करजगी ते बोरगी दरम्यान असलेल्या नदीपात्रातील एका झाडाला त्यांचा मृतदेह अडकल्याचे दिसून आला. पोलिसांनी व नागरिकांनी तो मृतदेह बाहेर काढला. या घटनेची उमदी पोलिसात नोंद झालेली असून बोर नदी पात्रात पाण्याचा प्रवाह वाढत आहे. नागरिकांनी अंदाज घेऊनच पुलावरून वाहतूक करावी असे आवाहन उमदी पोलिसांनी केले असून या घटनेमुळे मात्र करजगी, बोरगी, बेळुंडगी परिसरात मात्र हळहळ व्यक्त होत आहे. अधिक तपास उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.